नमस्कार मित्रांनो, मी रोहित दवडे माझ्या Goraikar Rohit यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. काय मग मंडळी, कसे आहे सर्व? ठीक आहेत ना? तर मित्रांनो, आज आहे नऊ ऑगस्ट. आज आपला जागतिक आदिवासी दिवस आहे. तर आज आपल्याला जागतिक आदिवासी दिवस साजरा करायचा आहे. तर साजरा करण्यासाठी आपण आज जाणार आहोत गोरेगाव आरेमध्ये. तर गोराई गावातील मुलुंड, भिवंडी सर्वकडले आदिवासी सर्व येणार आहेत तिकडे. नॅशनल पार्क मडचे वगैरे पण येणार आहेत. तर सर्वजण आरे चेकनाकाच्या इथे भेटणार आहेत. तर यावर्षी आम्ही टी शर्ट वगैरे छापल्यात आणि फुल धमाल करायचा. हा आपला एक सणच आहे आदिवासींचा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे adivasi tarpa naach, पामरू नाच, गौरी नाच, आदिवासी गाणे वगैरे ऐकायला भेटणार आहे तुम्हाला. तर हे पारंपरिक तुम्हाला सर्व मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आता मी इथून निघतो आहे, डायरेक्ट मी जाणार आहे खाडीवरती आणि तिथून स्टार्ट करतो व्हिडिओ. आणि आपल्याला मे बी बोटमध्ये सर्वजण भेटणार आहेत. तर पुढचा प्रवास कसा करणार आहेत, बस, ट्रेन किंवा मेट्रो, ते आपण बघू नंतरच. चला तर मित्रांनो, आता आपण खाडीवर पोचलो आहे आणि तिकीट काढले, रिटर्न तिकीट. तर मे बी बोटमध्ये सर्वजण भेटतील आपल्याला. बघूया कोण कोण आहेत की आपणच मागे राहिलो आहे. ही आपली गोराई खाडी आहे. तर आता बोटमधून उतरलेत आणि मोस्ट ऑफ पब्लिक आपलीच आहेत आदिवासी. बघू शकता सर्वांनी टी शर्ट पण घातलं आहे. तर सर्वजण इथे मेट्रो स्टेशनच्या इथे भेटले आहेत, डॉन बॉस्को मेट्रोच्या इथे. तर सर्व मेट्रोने जात आहेत, कारण काय आरेला जाण्यासाठी मस्त शॉर्टकट होईल.
पाच पाच जणांचा ग्रुप करा म्हणजे कसं सांगू.
कुठं जाऊ दे, ते लेडीज आहे तर नको. हे कोण कोण पहिल्यांदा येत आहे? तर मित्रांनो, भविष्यात आता आरे मेट्रो स्टेशनला उतरला सर्वजण. हे सर्व क्राऊड आपलाच आहे.
चला उतरा. ए म- मजा आली काय मेट्रोची या? तर मित्रांनो, आता आम्ही आरे चेकनाकाच्या इथे पोहोचलो आहे. तर इथे सर्वजण थांबलेत. हे सर्व गोराईचे आले आहेत मंडळी. नाही इकडे पवई बांगोडा वगैरे. तर मित्रांनो, कधीपासून आरे चेकनाकाच्या इथे गार्डन आहे, तर गार्डनच्या बाहेरच थांबलो होतो. तिथे गेट बंद होता. तर आता सर्वजण गार्डनच्या आतमध्ये जात आहे. तर तिथे कार्यक्रम आपला होणार आहे थोडा वेळ.
ए, काली टोपीचा वैद माझे वलकीचार, काले टोपीचा वैद माझे वलकीचार. ए, आलाला वैद ना बसला पलंगावरी र, आलाला वैद ना बसला पलंगावरी. ए, आलाला वैद ना बसला पलंगावरी र, आलाला वैद ना बसला पलंगावरी र.
हा आपला आदिवासी लोकांचा दिवस आहे. सगळ्यांचे जरा हात वर येऊ दे. बाहेरचे लोक आहेत कुंपणावर, पलीकडचे कुंपणाचे, ते संघटनेतलेच आहेत ना? सगळ्यांनी हात वर करा. सगळ्यांचे हात वर येऊ दे. जिंदाबाद.
जिंदाबाद.
कष्टकरी शेतकरी संघटनेच्या वतीने आज आपण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस व ऑगस्ट क्रांती दिवस या दोन्ही दिवसांचं महत्व लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण हे केलेला आहे, आयोजित केलेला आहे.
हा बोल.
आता आपण या ठिकाणावरून निघणार आहोत शांतता पद्धतीने. या वर्षी, गेल्या वर्षी जसं आपण संघर्ष यात्रा काढली होती इथून, या वेळेला आपले आदिवासी बचाव यात्रा आहे. आणि आदिवासी खाली घ्या हात आता. आदिवासी बचाव यात्रेचं आपल्याला कारण असं आहे की ज्या पद्धतीनं मुंबई शहरामध्ये आदिवासी लोकांच्या जमिनी जागा काढून घेतल्या जात आहेत, आदिवासींची गावठाणं मंजूर केली जात नाहीये आणि अनेक प्रश्न आहेत ज्याच्याबद्दल आपण तिथे बोलणार आहोत. तर आता इथून आपल्याला निघायचं आहे. निघण्यापूर्वी सर्वांना सूचना अशा आहेत की जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांनी लोकांना आपल्याला, कारण ट्रॅफिक आहे, गेल्या वर्षी तो रोड फक्त एक सिंगल लाईन चालू होता, यावर्षी दोन्ही लाईन चालू आहेत, त्यामुळे आपल्याला काळजी घेऊन शिस्तीत जायचं आहे. पण त्याचबरोबर आपले कार्यकर्ते आपले विचार मांडतील आणि बाकीचं पुढच्या आपल्या सगळ्या एकूणच संघर्षाची, पुढच्या लढ्याची सगळी माहिती आपल्याला तिथे दिली जाईल. ठीक आहे, सर्वांना जिंदाबाद. शिस्तीत चालायचं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी बॅनर बरोबर घ्या, प्ले कार्ड्स आपले बरोबर घ्या. आरे कॉलनीचे लोक सगळ्यात अगोदर पुढे या. रमेश भाऊ.
तर मित्रांनो, आरे चेकनाक्याचे इथे गार्डन आहे, तिथे आदिवासी डान्स, गौरी गाणे वगैरे गायले. आता तिथून आम्ही त्या गार्डनमधून निघालो आहे. तर आरे डेअरी आहे, तर तिकडे चाललो आहे. सर्व रेलीमध्ये आहे, लाईनीमध्ये. बघ- बघू शकता गोराईवाले आहेत आपल्या माझ्या मागे.
का छान असा व्ह्यू आहे, हिरवागार. पावसाचा दिवस आहे, पाऊस नाही पडत आहे, ऊन आहे, तरी पण झाडांच्या सावलीमध्ये मस्त थंडावा आहे. तर आता मी छोटा काश्मीरच्या इथे पोहोचलो आहे. सर्व लाईनीमध्ये चालत चालल्यात. तर मित्रांनो आता युनिट नंबर पाचला पोहोचलो आहे. तर आता जवळच आहे आरे डेअरी. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण पोहोचू. तर बघू शकता स्टॉप आहे पाच नंबरचा. तर मित्रांनो आता पोहोचलो आहे आम्ही आरे डेअरीच्या इथे. एक दोन मिनटं चाललो की आपण पोहोचू आरे डेअरीला. तर आरे चेकनाकाच्या इथून चालत आम्ही आरे डेअरीला आलो आहे. आता पुढचा कार्यक्रम आरे डेअरीवरतीच होणार आहे. तर काय काय कार्यक्रम आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि वाजवण्याचा पण आवाज येतो आहे. तर आदिवासी पांघरून नाच पण नाचायचा आहे.
सर्वांनी पुढे यायचंय, रस्ता मोकळा ठेवायचा आहे. सगळे पुढे या, पुढे या, पुढे या. आणि हॅलो हॅलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आदिवासी नृत्यासाठी. मुलांना प्रोत्साहित करायचं टाळ्या वाजवून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, मुलांना प्रोत्साहित करा. आपला आदिवासी तारपा नृत्य. नवरा नवरा नवरीची हळद लावला लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
आता हळद लागते आपल्या आणि त्याच्यानंतर आपण आता अं, हे तेलवण पडत तेलवण तेलवण पडत तेलवण पडत वये तेलवण पडत तेलवण पडत वये.
मुंबईचे आपले आदिवासी विका एकात्मिक आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी साहेब आलेले आहेत आणि ते आता आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. दोन शब्द बोलण्याची मी त्यांना विनंती करतो.
जय आदिवासी, जय आदिवासी जिंदाबाद. तुमचा उत्साह आणि आनंद बघून मी खरोखर इथे येऊन भारावून गेलेलो आहे. कष्टकरी शेतकरी संघटनेमार्फत आज जे काही आदिवासी जागतिक आदिवासी दिनाचं जे आयोजन केलेलं आहे त्या उत्साहाने मी मी आल्यापासून मी तुमचं जवळजवळ पंधरा मिनिटापासून निरीक्षण करतोय. प्रत्येक म्हणजे वयस्कर व्यक्तीपासून तर एकदम लहान मुलापर्यंत सर्व आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने जे उत्साहाने साजरीकरण सुरू आहे ते पाहून मला खूप खूप आनंद होतोय. प्रकल्प कार्यालय आणि प्रकल्प आदिवासी विकास विभागामार्फत तुम्हाला जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय आदिवासी, जिंदाबाद जिंदाबाद. धन्यवाद.
धन्यवाद. ओके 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 बरं. यानंतर आता तुम्हाला अजून नाचायचंय का मंडळी, की आपल्याला कार्यक्रम आवरता घ्यायचा आहे? नाचायचं आहे. किती लोकांना नाचायचंय? हात वर करा. म्हणजे तुम्हाला काय पाहुण्यांना रात्रभर इथे ठेवायचंय का? अरे हे सगळे वाघाला घाबरणारी लोक आहेत, त्यांचं काय करायचं? वाघ इथे आपल्याकडे आणि कसं व्हायचं मग? एक आपण काम करूया, एक पंधरा मिनिटं नाचा आणि मग आपण थांबूया, कारण आपल्याला परत लांब लांब जायचं पण आहे. पार गोराई पासून ते मड आयलंड पासून मुलुंड भांडूप पासून सगळीकडून आलेले मंडळी आहेत, जे संजय गांधी नॅशनल पार्कच्या कनेरी केव्ज पासून सगळे आलेले आहेत, चुनापाड्यापासून वगैरे. तर माझं असं मत आहे की सगळ्यांनी एक पंधरा मिनिटाचं हे आहे, दोन्हीकडले वाजवलं तर चालेल का? हा, दोन्हीकडून वाजवू देत, दोन्हीकडून चालू करा. तुम्ही पण वाजवा, तुम्ही पण वाजवा, वाजवा रे. ते इथे आलेले आहेत, त्यांचा पण आपल्या पुस्तक आणि एक प्रेस नोट आहे, कारण ते पत्रकार आहेत, तर ते देऊन आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. रवी भाऊ दोन शब्द बोलतील आता.
याचा फोटो काढ, याचा फोटो काढ ना.
चांगले नाचत होते तर नाचू द्यायचं ना, भाषणं काय नेहमीच होतात आपली, त्यामुळे भाषणाची वेळच नाही. आणि म्हणून मी पण जास्त काय पकवणार नाही, दोनच मिनिटं तुम्हाला सांगतो. हा, फक्त हे करा, हे बसमधून जाणारे जी लोक होती ना ते बघत होते हे आदिवासींचं काय चाललंय, कशाला नाचतायत, किंवा घरी जाऊन ते असंही म्हणू शकतात ते काय तिकडे आदिवासी नाचत होते. पण असा प्रश्न जर तुम्हाला कोणी समोरासमोर विचारला तर त्याला सांगायचं आम्ही आजचे आदिवासी आहोत, आधुनिक आदिवासी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलंय वाचाल तर वाचाल, म्हणून म्हणायचं आम्ही वाचतो पण नाचतो पण, आम्ही वाचतो पण आणि नाचतो पण, आणि वेळ वाढली तर लढतो पण. जोरदार सांगायचं. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, दुसरा एकच मुद्दा सांगतो आजच्या या सगळ्या आपल्या या आदिवासी दिनाच्या निमित्ताने. आता नुकतीच पंढरीची वारी झाली, माहिती आहे का सगळ्यांना? पंढरीची वारी करतात लोक, विठ्ठलाला भेटायला तिकडे जातात. अरे विठ्ठल तर आपल्या सोबतच असतो.
आणि लाखो वारकरी जातात, ते साधे सुद्धा वारकरी असतात. आपल्याकडे मानवतेचा वारकरी आहे, तो आपल्या सोबत आहे.
यानंतर आमचे दुसरे मित्र आहेत आपले प्रमोद शिंदे भाऊ. तर प्रमोद भाऊंना मी विनंती करतो की त्यांना एक पुस्तक आणि एक प्रेस नोट देतोय, ते त्यांनी हे करावी, घ्यावी आणि त्यांनी अगदी थोडक्यात आपले असेच विचार मांडावे. दोन शब्द.
माझ्या इथे जमलेल्या समस्त आदिवासी बंधू आणि भगिनींना आजच्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आजचा आदिवासी दिवस हा जगातला जो आदिवासी दिवस साजरा केला जातो त्याच्या मागचं जे कारण आहे की आपल्या आदिवासींचे जे प्रश्न आहे ते आदिवासींपर्यंत पोहोचले पाहिजेत. जागरूकता जेवढी निर्माण करता येईल तेवढी त्याच्यासाठी हा दिवस वापरता आला पाहिजे. आणि आपण खूप छान करतोय. हा जो मेन रोड आहे त्याच्यावर आपण जो म-, मगापासून जो डान्स करतोय, आपल्या प्रश्नांसाठी घोषणा देतोय, लहान लहान मुलांना मी असा पोटाच्या एकदम गाठीपासून आपण बोलताना पाहिले, ओरडताना पाहिले, आपल्या हक्कासाठी लढ्यासाठी पाहिलेलं आहे.
आदिवासी चौक हा असाच चौक राहिला पाहिजे. आदिवासी माणसाच्या चेहऱ्यावरचं हसणं हेच आज जगाला एक संदेश देऊ शकतं, कारण तो सगळ्यात तळातला माणूस आहे. ही टाळ्या वाजवायची गोष्ट आहे, तुमच्या डोक्यातच काही गोष्टी येत नाही. बघा, मी कोल्हापुरी माणूस आहे, मला मराठीत जास्त येतं. तुमच्याबरोबर चाळीस वर्ष राहिल्यानंतर सुद्धा जरा शिकताना भाषा जरा, कारण कातोडी अलग बोलतो, बाकी वारली अलग बोलतो, कोकणा वेगळा बोलतो, मल्हार कोळी, दोडी, दुबळा सगळेच वेगवेगळी भाषा बोलतात. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ही जागा आदिवासी चौक म्हणून कायम अबाधित राहिली पाहिजे आणि आदिवासी गावठाणांचे सात बारा सगळे बनले पाहिजे. बनले पाहिजे की नाही? दुसरं एक, तुम्हाला जबाबदाऱ्या दिल्या तुमच्या गावांचे नकाशे बनवायचे म्हणून. किती गावांनी नकाशे बनवले? सगळ्यांनी बनवले का? ज्या गावांनी नकाशे बनवले त्यांनी हात वर करा. मग गावकऱ्यांना सांगितलं नकाशे बनवा, एवढं चालणार नाही, सगळ्या गावांचे नकाशे बनले पाहिजेत, सगळ्या गावांचे नकाशे बनले पाहिजे, सगळ्या शेतीवाडीचे नकाशे बनले पाहिजे आणि सगळ्यांचं रेकॉर्ड आपल्याला कलेक्टर ऑफिसला द्यायचं आहे. कलेक्टरांच्या बरोबर आपल्याला बसून गावठाणांचा जो विषय आहे तो संपवायचा आहे आणि आपल्याला कायदेशीर त्याला मान्यता मिळवून घ्यायची आहे. तर आता तुम्ही जाताना सगळ्यांनी नीट जायचं आहे, सगळ्यांनी सुरक्षित जायचं आहे. जे गाडी टेम्पो वगैरे घेऊन आलेले आहेत त्यांनी हे करायचं आहे, सावकाश जायचं आहे. या कार्यक्रमासाठी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली, त्या सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. तर मी थांबवतो. तुम्ही सगळ्यांनी ज्या ताकदीनं आले, ज्या ताकदीनं सगळं आजचा हा कार्यक्रम पार पडला, त्यामुळे परत एकदा तुमचे सगळ्यांचे कष्टकरी शेतकरीच्या संघटनेच्या वतीने, श्रमिक मुक्ती आंदोलनाच्या वतीने, महाराष्ट्र आदिवासी मंचच्या वतीने, जाग फाउंडेशनच्या वतीने आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने सर्व सर्वांचे खूप खूप आभार.
शेतकरी संघटना जिंदाबाद. अरे आदिवासींच्या एकजुटीचा, अरे आदिवासींच्या एकजुटीचा, हे श्रमिक मुक्ती आंदोलन. भावा बहिणीनो जिंदाबाद. आजचा आपला कार्यक्रम संपलेला आहे. तुम्ही सगळे निघालात तरी चालेल, सुखाने जा, सावकाश जा, काळजी घ्या. चला मग, जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. कार्यक्रम आपला संपलेला आहे, सर्वांनी निघा. जाताना आपापले बॅनर पाड्यावरचे आहेत ते, हो thank you, पाड्यावरचे आपले बॅनर आहेत ते बरोबर घेऊन जा. चला, बिस्किटचे पुढे ते वाटा ना त्यांना.
आता कार्यक्रम संपलाय, आता आम्ही निघतोय.
अरे बिस्किटचे पुढे घेऊन जा, वाटा. अरे घेऊन या रे पुढे.
आता आरे कॉलनीमध्ये आरे डेअरीवरती आहे.
कांदा पोहे घ्या, थांबा, जाऊ नका, ते वाटा त्यांना.
तर चला आता निघूया आपण. आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय.
कांदा पोहे गीता वाटा वाटा सगळं इथे घ्या ना पुढे, तर कोपऱ्यात कशाला घेतलंय, पुढे घ्या.
तर लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
अरे बंद.